व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत पहा नक्की. महाराष्ट्रामध्ये ज्या मुलांना आई आणि वडील असे नाही आहेत दोघं, तशा मुलांना एक मुलगा आपण अकॅडमीतर्फे शिकवणार आहे आणि त्याला सक्षम करणार आहे. त्यांच्याकडून कुठलीही फी घेतली जाणार नाही आहे. त्याला मटेरियल किंवा कुठलाही हिडन चार्जेस किंवा कुठलेही पैसे घेतले जात नाही. इवन त्यांना राहण्याचीही सोय इथं केली जाणार आहे. तर असा कुठला गरजू मुलगा असेल, त्यांना बार्बरिंग क्षेत्रात करिअर करायचं आहे, त्यांच्यापर्यंत नक्की हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा आणि त्याला फ्री ऑफ कॉस्टमध्ये आपली अकॅडमी शिकवणार आहे आणि त्यांना सपोर्ट करणार आहे. तर अशा महाराष्ट्रामधील कुठल्याही कानाकोपऱ्यातला मुलगा असेल तर त्याला हा व्हिडिओ पोहोचवा आणि माझ्या अकॅडमीला पाठवा. मी त्याला शंभर टक्के सक्षम करेल आणि तो त्याच्या पायावरती सक्षम उभा राहण्याचा मी प्रयत्न करतोय. धन्यवाद. तुमच्याही आजूबाजूला तुमच्याही कॉन्टॅक्टमध्ये अशी कुठले आईवडील नसलेले मुलं असतील तर त्यांच्याकडे हा व्हिडिओ नक्की पोचवा. नमस्कार.